साल एकोणीसशे ऐंशी जूनचा महिना होता. तेव्हा दिल्ली फ्लाइंग क्लबमध्ये एक नवीन विमान आलं होतं, पिट्स एस टू ए. हे खूप हलकं विमान होतं, ज्यामध्ये दोनच सीट्स होत्या. हवेमध्ये उलटं सुलटं होऊन सुसाट फिरण्यासाठी हे विमान होतं. हे विमान नवीन आलं होतं म्हणून त्यासाठी एक वॉर्निंग सुद्धा होती, प्रोफेशनल पायलट शिवाय कोणीही हे विमान उडवू नये. पण तेवीस जूनच्या दिवशी एका माणसासाठी, तो प्रोफेशनल पायलट नव्हता पण त्याच्याकडे पायलट्स लायसन्स होतं, अशा माणसासाठी विमान रनवेवर उतरवण्यात आलं होतं. विमान उडवण्यासाठी वॉर्निंग असून सुद्धा त्या माणसाला कोणीही अडवू शकत नव्हतं. तो माणूस विमान उडवण्यासाठी बसला, सोबत एक आणखी पायलट मागे बसला. विमान उडलंही, पण थोडं उलट सुलट विमान फिरल्यानंतर ते जमिनीवर कोसळलं. काही मिनिटातच त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पोहोचली. त्या क्रॅश झालेल्या विमानातून दोन मृतदेह काढण्यात आले. आता तिथे गाड्यांच्या सायरनचा आवाज घुमू लागला होता. भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी स्वतः तिथे आल्या होत्या, कारण त्या दोन मृतदेहांपैकी एक हा इंदिरा गांधींचे सुपुत्र संजय गांधी यांचा होता. संजय गांधी असे नेते होते जे देशात आणीबाणी लागू करण्यापासून आणीबाणीमध्ये लोकांची नसबंदी करण्यापर्यंत तेच जबाबदार होते असं बोललं जातं. त्यांच्याबद्दलचेच काही इंटरेस्टिंग किस्से जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. संजय गांधींच्या किस्स्यांची गोष्ट सुरू करूया त्यांच्या घरातील एका किस्स्यांपासून, ज्याचा उल्लेख आता आलेल्या emergency मूवीमध्ये सुद्धा झालाय. शिवाय विनोद मेहता यांनी लिहिलेल्या द संजय स्टोरीमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. संजय गांधी, राजीव गांधी आणि इंदिरा गांधी ब्रेकफास्ट करण्यासाठी बसले होते. त्यावेळी तिथे इंदिरा गांधींचे काका बी के नेहरू आणि त्यांची पत्नी फिरोरी गांधी सुद्धा तिथे उपस्थित होते. सगळं काही नॉर्मल होतं आणि अचानक संजय गांधींनी उठून स्वतः समोर वाढलेलं ताट फेकून दिलं आणि स्वतःच्या खोलीच्या दिशेने ते निघून गेले. तेव्हा सगळेजण अगदी शॉक झाले होते. त्यांनी ताट फेकलं त्याचं कारण होतं त्यांना हवं तसं अंड शिजलं नव्हतं. तेव्हा इंदिरा गांधी सुद्धा शांतच बसल्या होत्या. यावरूनच संजय गांधी किती आक्रमक स्वभावाचे होते हे कळतं. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत इंदिरा गांधींनी नियमांविरुद्ध जाऊन सरकारी संसाधनांचा वापर केला होता, ज्यामुळे त्यांच्या निवडणुकीला न्यायालयाने अवैध ठरवलं. कोर्टाने इंदिरा गांधींना निवडणुकीत अपात्र ठरवलं आणि त्यांच्या संसद सदस्यत्वाला स्थगिती दिली. त्याशिवाय जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली इंदिरा गांधी सरकारविरोधात देशभर आंदोलन सुरू होतं. बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर पीएम इंदिरा गांधी आपल्या सल्लागार डी पी धर यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन देऊन ऑफिसमध्ये परतल्या होत्या. तेव्हा राजीव गांधी हे एक कागद घेऊन त्यांच्याजवळ आले. त्यांना कोर्टाचा निर्णय सांगितला.
पण त्या काही बोलल्या नाहीत. इंदिरा गांधी तेव्हा पंतप्रधान पदाचा राजीनामा देण्याचा विचार करत होत्या, पण संजय गांधींनी त्यांना तो देऊ दिला नाही. जेव्हियर मोरो यांनी लिहिलेल्या the red sari या पुस्तकात त्यांनी लिहिलंय की इंदिरा राजीनामा देऊ इच्छित होत्या, पण त्यावेळी संजय आले आणि त्यांना तसे करण्यापासून त्यांनी रोखले. संजय यांनी त्यांना सांगितले, जर तुम्ही राजीनामा दिलात तर विरोधक तुम्हाला तुमचं जेलमध्ये जाणं सुनिश्चित करतील. इंदिराजींना संजय यांचं म्हणणं पटलं आणि त्यांनी राजीनामा दिला नाही. नंतर मग पुढचा इतिहास तर सर्वांनाच माहीत आहे. भारतात आणीबाणी लागू झाली आणि भारताच्या इतिहासातील काळ्या अध्यायाला सुरुवात झाली. या काळात संजय गांधी कोणत्याही सरकारी पदाशिवाय सरकार चालवत होते. इंदिरा गांधींच्या विरोधात बातम्या छापू नयेत म्हणून संजय गांधींनी देशातील सर्व वृत्तपत्रांचा वीज पुरवठा थांबवला. तेव्हा माहिती आणि प्रसारण मंत्री हे इंदर कुमार गुजराल हे होते. संजय गांधी यांनी तेव्हा त्यांना सांगितलं की सर्व न्यूज बुलेटिन प्रसारित होण्यापूर्वी त्यांना दाखवलं गेलं पाहिजे. यावर गुजराल म्हणाले की ते शक्य नाही. त्यावर संजय गांधी यांनी त्यांच्यावर आवाज चढवला. तेव्हा ते संजय गांधी यांना म्हणाले, आवाज उठवू नका, माझ्या मंत्रालयाच्या फाईलमधील कोणतेही साहित्य तुम्हाला पाठवले जाणार नाही, असं प्रत्युत्तर देऊन ते तिथून निघून गेले. पुढे गुजराल यांच्यावर दबाव वाढला आणि त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. ही तर आणीबाणीची सुरुवात होती. या काळात संजय गांधी हे दिल्लीच्या तुर्कमान गेट परिसराला भेट देण्यासाठी गेले होते. हा परिसर मुस्लिम बहुल आणि झोपडपट्ट्यांनी भरलेला होता. तेव्हा संजय गांधींना जामा मशिदीपर्यंत पोहोचण्यासाठी या झोपडपट्ट्यांमधून जावं लागलं. तेव्हा संजय गांधी यांनी दिल्ली विकास प्राधिकरणाचे उपाध्यक्ष जगमोहन यांना हा परिसर स्वच्छ करण्याचे आदेश दिले. संजय गांधींच्या स्वच्छतेचा अर्थ तर त्यांना नक्कीच कळला होता. त्या काळात संजय गांधींना कोणीच नाही म्हणू शकत नव्हतं. मग काय तर दुसऱ्याच दिवशी झोपडपट्ट्यांसमोर बुलडोझर तैनात करण्यात आलं आणि झोपडपट्ट्याही हटवण्यास सुरुवात झाली. लोकांना जबरदस्तीने घरं सोडायला लावलं जात होतं. यामुळे तुर्कमान गेट, जामा मशीद आणि चांदणी चौकच्या परिसरातील लोक नाराज होते. याच वेळी नसबंदीसाठी लोकांना पकडून पकडून नेलं जात होतं. संजय गांधी वाढत्या लोकसंख्येला देशाच्या प्रमुख समस्यांपैकी एक मानत होते. त्यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आदेश दिले की कठोरपणे नसबंदी मोहीम राबवली जावी. याचाच परिणाम असा झाला की ही योजना खूपच जबरदस्तीने राबवण्यात आली. संपूर्ण देशभर नसबंदीसाठी धरपकड मोहीम सुरू झाली. त्यावेळी संजय गांधींचा दबदबा इतका वाढला होता की सर्व नेते मंत्री त्यांना खुश करण्याचा प्रयत्न करत होते. असं बोललं जातं की तेव्हा नसबंदी मोहिमेत असणाऱ्या अधिकाऱ्यांना स्वतःचा पगार मिळवण्यासाठी डॉक्टरांची शस्त्र साधनं दाखवून किती शस्त्रक्रिया केल्या याचा दाखला द्यावा लागायचा. ट्रक ड्रायव्हर्सना तर लायसन्स रिन्यू करण्यासाठी नसबंदीचं प्रमाणपत्र दाखवावं लागायचं. पुढे इंदिरा गांधींनी ही नसबंदी मोहीम बंद केली. नसबंदी या मोहिमेमध्ये जवळजवळ एक कोटी लोकांची नसबंदी करण्यात आली असं बोललं जातं. यामुळे जनतेचा रोष Congress विरुद्ध मोठ्या प्रमाणात वाढला होता. अखेर इंदिरा गांधींनी संजय गांधींच्या इच्छेविरुद्ध आणीबाणी उठवण्याचा निर्णय घेतला.
एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांनी सार्वत्रिक निवडणुका जाहीर केल्या. जनतेच्या रोषामुळे काँग्रेसचा या निवडणुकीत पराभव झाला. पहिल्यांदा निवडणूक लढवणाऱ्या संजय गांधींचा सुद्धा यात पराभव झाला. जनता पक्ष आणि अनेक वेगवेगळ्या पक्षांनी मिळून सत्ता स्थापन केली आणि मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. काँग्रेसचा तो सर्वात वाईट काळ होता. स्वातंत्र्यानंतर Congress पक्ष पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पराभूत झाला होता. पण तो काळ जास्त काळ टिकला नाही. आणीबाणीच्या अवघ्या तीन वर्षांनंतर indira gandhi पुन्हा पंतप्रधान म्हणून निवडून आल्या. या निवडणुकीची कमान संजय गांधींच्याच हातात होती. त्यांनीच तर तिकीटं वाटली आणि प्रचारही केला. संजय गांधींचा दबदबा पूर्वीपेक्षा जास्त वाढला होता. इंदिरा गांधींनंतर काँग्रेसमध्ये तेच सर्वात पॉवरफुल नेते आहेत आणि त्यांचे उत्तराधिकारी सुद्धा तेच आहेत असं बोललं जायचं. पण तेवीस जून एकोणीसशे ऐंशी साली तो विमान अपघात झाला आणि पंतप्रधान निवासस्थानापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर त्यांचं विमान कोसळलं, ज्यात संजय गांधींचा मृत्यू झाला. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.